नमस्कार मित्रांनो, आज आमच्या मामाच्या गावची म्हणजे आरेगावची यात्रा आहे सिद्धेश्वरांची. आणि आज पहा गर्दी बघा इकडं. आणि आता गाडी यायचा टाइमच झालेला आहे. माहोल इकडं पहा, इकडं अख्खा हवे रस्ता आणि तीन जाम झालेला आहे. आणि आता इकडून गाडी येत आहे तो का गर्दी पहा तिकडं. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आता तिथं जे स्क्रीन दिसतंय ते गाड्या आलं की त्या क्रेनने फुलं टाकायचं काम होणार आहे आता. आणि त्याच्यासाठीच ते क्रेन उभा केलेला आहे. पहा दिसतंय ना व्हिडिओ मध्ये स्क्रीन, हे पहा. आणि बघा गाड्या आलेल्या आहेत आता. आणि प्रचंड प्रमाणात म्हणजे प्रचंड उत्साहात यात्रा चालू आहे. इकडं पहा ट्रॅफिक जाम झालेलं आहे, गाड्या इकडे येत नाहीत. आणि तिकडून बघितलं ना फक्त चलाय पुरती वाट आहे. इकडं पहा का कसं वाजवत गाजवत चाललेत पहा. अरे आलो वा गाडी. हो का चालू फुलं टाकायला चालू हे पहा. आणि मेघराजाचं आगमन झालेलं आहे. हे बा आलं गाडी, गाडी आलं रे. अरे हे बा फुलं चालायचं टाकायचं काम चालू आहे इकडे. भले बघा फुलं कशी टाकताय बघा जोरात. अरे हा. बरोबर नावाने सांग भले. अरे सिद्धेश्वराच्या नावाने सांग भले. अरे हे बा हाय. बघा देवबाप्पा चालले, देवबाप्पा वरडे. हे बघ देवबाप्पानी वरडे ते चाललंय छत्री खाली देवबाप्पा चालल्यात रे. भले सांग भले. सांग भले.
भले. अरे, बघितलं का गाडी कशी जाते? अरे चांग भले. बघा फायनल गाडी आहे. भले. चांग भले. चांग भले. चांग भले. बघ, गाडी बघितलं का? इकडे गर्दी बघा माहोल. भरपूर आहेत आणि आज ग्रामस्थांनी सर्वात महत्वाचं सोनेचन चांगलं केलेलं आहे. त्याबद्दल या सर्व सिद्धेश्वर कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. आणि आमच्या हक्काचं म्हणजे मामाचं गाव असल्यामुळं आम्ही सिद्धेश्वर देवाला कायम येत असतो आणि देवाची पूजा करून तुमचं आयुष्य आम्ही जगत असतो. आणि आजच्या जयंतीच्या निमित्तानं मला इथे येण्याचा योग आला. तुम्ही सर्वांनी माझा जो आदर सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो. पण सर्वांना विनंती करतोय, भाविक भक्तांनो, तुम्ही सर्वजण वेगवेगळ्या भागातून येत आहे, तुमचं मनापासून अभिनंदन. पण कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. आपल्यामुळं इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. कमिटी असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनाही त्रास देऊ नका. पोलीस प्रशासनाचे मनापासून आभार मानतो. उन्हा तानाचे आपल्यासाठी उभा आहे, त्यांनाही त्रास देऊ नका, गोंधळ घालू नका, ही विनंती करतोय. आणि सिद्धेश्वर देवाची यात्रा आपल्या अख्ख्या Maharashtra त बघत असतो, सगळ्यात एक नंबर होत असते. कमिटीचं नियोजन आपलातून असतंय. तुम्ही सर्वांनी त्याच्या वारंवार कुणाच्या राहिल्या असतील तर 4 वाजता, पण कमिटीला त्रास करू नका. आणि सगळ्यांच्या वतीनं एक सांगतोय, या सिद्धेश्वर महाराज कमिटीच्या वतीनं सर्वांना विनंती करतोय, ज्यांच्या कुणाच्या पावत्या राहिल्या असतील त्यांनी भरून टाका. सगळ्यांना सांगायला जाऊ नका, ही घरासाठी पैसे नाही, पावत्या द्या, पावत्या करा. आणि आम्ही गावकऱ्यांना सांगायची गरज पडत नाही, हे मला माहिती आहे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार, धन्यवाद.
हा? मस्त मस्त.